नमस्कार. आज एकोणतीस नऊ वीसशे चोवीस रविवार, सांगोला बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. पाहू शकता बाजारात फिरणारी सुंदर खिल्लार गाय आहे. बघू शकता चेहऱ्याची ठेवण, शिंगाची ठेवण, आखीव रेखीव सुंदर सुंदर खिल्लार अशा सांगोला बाजारात फिरताना दिसतात. अशी एवढ्या सुंदर आखीव रेखीव बाजारात पण विकत विकायला येत नाहीत. पहिलीच सुंदर गाय आलेली आहे बाजारात. खाली काय आहे मालक?
गाडी.
कालवड आहे. कुठल्या वळूची कालवड आहे?
मला किंमत किंमत पस्तीस हजार.
ही खाली कालवड आहे.
कलवर आहे. कोणता कलवर?
पस्तीस हजार सांगतायत मालक. किती वेळ त्याला वेली आता?
दुसरे.
दुसऱ्या का? ही कुठल्या वळूचा खोंड आहे?
ठीक आहे, तिथंच आहे, गावातलंच आहे.
गावातलं कुठलं गाव?
अकोला.
अकोला. कुठलं अकोला?
ये, नाही नाही, मंगळवेढा.
वासुदे अकोला, मंगळवेढा अकोला.
काय सांगितलं? पस्तीस हजार. कालवड आहे. कालवड आहे.
नाव सांगा तुमचं.
बंडू शिंदे.
बंडू शिंदे. गाव?
गणेशवाडी.
गणेशवाडे, तालुका
मंगळवेढा.
मंगळवेढा. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो आठ शेहेचाळीस शहाऐंशी.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो आठ शेहेचाळीस शहाऐंशी. किती हजार सांगितले?
पस्तीस.
दूध किती देते?
दूध देते की, दोन अडीच लिटर.
वासरू पिऊन कासत हात घालून देते?
हा.
बघा बर,
उभा ती आता इथे बाजारात आलो तशी करणारच आहे.
बघा तरी तुम्हाला मालकाला हात घालून देणारच की. चेहऱ्याला शिंग्याला सुंदर गाय आहे. बाजार भरायला लागलाय. बाजारात आता जनावर यायला लागलेत. सकाळच्या साडेसहा वाजलेले. बाजारात जनावर यायला लागलेत. व्यापारी वर्गाचे गाई जनावर उतरतायत वाहनातून. गाई आलेले आहेत. कुणाची गाय आहे मालक? किती वेळ त्याला गाब आहे?
आता पोटातला तिसरा.
तिसरं आहे. दूध?
दूध वासरू सोडून तीन तीन लिटर दूध.
तीन तीन लिटर.
अजून पंधरा दिवस टायमिंग आहे.
काय इंजेक्शन केलंय, ओळू भरलाय?
वळू भरला काळे बाबाचा.
काळे बघा पाका माळशिरस.
माळशिरस.
तुमचं नाव सांगा.
श्रीनाथ शेंडगे.
श्रीनाथ शेंडगे, गाव नातेपुते.
नातेपुते.
Mobile number?
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी साठ शेहेचाळीस झिरो पाच.
किती किंमत सांगितली?
त्या सांगाय पस्तीस.
कमी जास्त होतील?
सव्वीस हजाराला फायनल देऊ.
का सतत घालून देते?
देते.
बघा बर. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. मोबाईल नंबर हे दिलेला आहे. हे किती वेळ त्याला गाभ आहे?
हे पहिलं रोय येईल काल रात्री.
विली काय झाले?
कालवड.
कालवड झाली.
पोटाचं काढा एवढे.
ही कालवड झाली का?
हा.
कुठल्या वळूची कालवड आहे?
हे आपलं सिमिशन भरलेलं आहे.
इन्शुमेशनचं.
वासराला पिऊन दोन लिटर काढून देते.
दूध देते?
दूध देते.
कासा दात घालून देते?
मग
गाला भरात. पहिला रो कालवड आहे. हिचं किती सांगितलं?
त्याचं सांगाय पस्तीस हजार.
पस्तीस हजार. कमी जास्त होतील.
अठ्ठावीस हजाराला देऊ फायनल.
ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. मोबाईल नंबर पुन्हा सांगा.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी साठ शेहेचाळीस झिरो पाच.
ओके, धन्यवाद मालक.
Life
Is best.
life is best.
ही गाय कोणाची आहे? कोणाची आहे गाय? ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. गायी भरपूर आल्यात पण दुधाच्या मापात नाहीत किंवा अशा तब्येतीने एवढ्याही नाहीत काही.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा काय इंजेक्शन भरलंय का वळू?
वळू भरलाय.
कुठला वळू भरलाय?
नांदुऱ्याचा.
नांदोरे. कोणाचा?
डोकी.
डोके. किती महिन्याची गाभ आहे आता?
आता नवा लागलाय.
नऊ का? किती किंमत सांगताय?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार का? नाव सांगा तुमचं.
मारुती वाघमोडे.
मारुती वाघमोडे, गाव?
चाकोरी.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा सहासष्ट सत्तेचाळीस त्र्याहत्तर.
हा. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. पहिला रो कालवड आहे.
नवा महिना लागलाय.
गाय कोणाची आहे? गाब आहे का खाली?
गाबाय खाली कशाला काय दुसऱ्याला.
किती वेळ झाला गाब आहे? दुसऱ्याला.
हा.
काय वळू भरलाय का इंजेक्शन केलंय?
वळू वळू तिकडं आहे आता, कोणाचं नाव सांगत बसू आता, सगळं नावच सांगत बस.
कोणाचा? व्यापाराला घेतली का? हे वाघमोडे व्यापारी म्हणून त्यांचे आहे माळशिरस. पलीकडच्या गायचे किती सांगितले?
कशाला असं ये सरते बाबा, सांगते लाख.
काय आमचं डोकं आधी
किती सांगितले? क्रॅक झालं सकाळ सकाळचं.
काय काय किती नाही, पाच पन्नास हजार आहे का?
ते वाघमोडे व्यापाऱ्यांचे आहे, ते काही सांगत नाही. नंदीवाले समाजाचे आहेत, माळशिरस तालुक्यातले. गाडी म्हैसूर खिल्लार वास हल्लीकर वासरांची गाडी आलेली आहे. जस्ट आता लागती अजून. मालकांचं चाललंय आता पाळखे होत. गाडी भरून आलेली आहे आता. शेतकऱ्यांनी चांगल्या खिल्लारच्या पैदासाठी किंवा दुधासाठी खिल्लार गाय घ्यावी असं एक पण गाय अजून आपल्याला दिसली नाही बाजारात. शेतकऱ्याच्या गायी ही सकाळी सातच्या पुढे येतात. सातच्या नंतर आठ, सात, साडेसात, आठ वाजेपर्यंत. चांगली मोठ्या मापाची गाय आहे.
बोला की तुम्ही शेवट बोल बोल बोल
कुठल्या बापा असं कसं बोल तू बोल सरळ, तू सरळ बोल, तू सरळ बोल,
ए लक्ष्मी काय बोल बोल रामपरी का सरळ बोल बोल बोला की बोल हे दादा
तू दादा सरळ बोल,
बोल शेवट बोला की बोल बोल तुम्ही बोल.
तू बोल.
किती वेळ त्याला वेली मालक ही?
दुसऱ्यांदा आहे,
खाली काय आहे? कालवड का?
कालवड आहे.
कालवड. कुठल्या वळूची कालवड आहे?
हे काय आता व आम्ही ही भरलेलं आहे, तिसरी जवळ झालेलं आहे.
धंदे बोला रे दादा,
कालवड आहे खाली.
बोला की मालक शेतकरी आहे.
मला कुठल्या वळूची कालवड आहे?
तिसरी या
हा ना वळू मालकाचं
पोळी करा, आपण पूर्ण माहिती.
तिसंगी कोळेकर.
बोला की दादा, बोला की शेवट बोला.
वासरू पिऊन दूध किती देते?
दीड लिटर शांत समाधान.
दीड लिटर.
हा, बिगर बिगर बा काय सुद्धा बाल नाही, काय नाही, बिगर शांत समाधान मार्क नाही.
शांत, बिगर भाल्याची. कसं दात घालून देते का?
ओके सर, दाखवतो एकच मिनिट, तास पाच घंटा दाखवतो, सर दोन दाखवतो. चला मालक आहे का?
हम्म.
बोल रे, बोल रे दादा.
किती सांगितले मालक ह्याचे?
हा, चाळीस हजार सांगायचं.
किती सांगितले? चाळीस हजार सांगता.
हा, आणि बत्तीस फायनल घ्यायचं.
बत्तीस ला का? नाव सांगा.
किरण होटे, सांगोला.
बोल रे दादा.
गाव?
सांगोला.
Mobile number?
सत्तर सहासष्ट एकोणचाळीस एकोणसत्तर अकरा.
दादा शॉर्ट बोला,
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा.
बोला.
एवढी गाय एक बरी वाटली दुधाच्या बाबतीत. चेहऱ्यावर समाधान आहे, शिंगाला चांगले, कोट्याला चांगले, बऱ्यापैकी कासाला पण चांगले.
हा, तिसरं गेलंच.
किती महिन्याची गाभ आहे?
आता याय झाली हिला बाया गाईला.
वळू भरला का इंजेक्शन?
नाही नाही, वळ असतो येशन.
कुठला वळू भरला?
आमच्या गावाकडला नांदूर.
कुठला? नांदूर आहे.
हं.
कोणाचा?
आता काय इतकं आता ग- काय नाही नाही, शेतकरी जाईल आम्ही.
व्यापाराला घेतली का? मग मग वळू भरलाय कोणाच्या ध्यानात नाही.
मग वळ मग ते नांदुऱ्याला आता ग- सात आठ ओळ आहे ती.
तुला जर नाव सांगितलं तर
सांगितलं तर हा.
कोणाचा वळू भरलाय? नाव काय?
काय याला काय कारण ते आता.
दूध देते वासरू गेल्यानं
काय दोन तीन लिटर आपलं, दोन लिटर.
दोन लिटर वासरू का?
हा.
कसं हात घालून देते?
बरं, घालू.
घाला बर.
बाजार आहे,
हा.
बाजारात असते.
किती किंमत सांगितली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. नाव सांगा.
आजीनाथ भीमराव पवार.
अजिनाथ भीमराव पवार. गाव?
खेडबाळ.
खेडभाळवणी. Mobile number?
एकोणनव्वद नव्याण्णव चौऱ्याण्णव त्र्याहत्तर एकोणऐंशी.
एकोणनव्वद नव्याण्णव चौऱ्याण्णव त्र्याहत्तर एकोणऐंशी. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. जास्त मोठ्या मापाचे बडाव बैल आहेत जास्त आता. ज्यांना कोणाला चांगल्या गाई घ्यायच्या असतील त्यांनी आता दिवाळीत आलं तरी चालेल. दिवाळीमध्ये किंवा कार्तिक वारीच्या वेळेस. आता फक्त वयस्क झालेल्या गाभण धरणाऱ्या अशा गायी आहेत दूध न देणाऱ्या, फक्त गायी आहे म्हणाय आहेत. ज्यांना कोणाला चांगल्या गायी घ्यायच्या असतील त्यांनी दिवाळीच्या दरम्यान, कार्तिक वारीच्या दरम्यान, कार्तिक वारीला पंढरपूर यात्रेमध्ये किंवा कार्तिक दिवाळीच्या दरम्यान सांगोला बाजारमध्ये भेट दिली तरी चालेल. कोणाची गाय आहे मला? किती वेळ चाल गाव आहे?
दुसरे ते
दुसरं काय इंजेक्शन केलंय का वळू भरलाय?
ओळबाई
कोणाचा?
पंचेचाळीस पटेल.
पंचेचाळीस फाट्यावरचा कोणाचा?
महमूद शेख. महमूद शेख.
पंचेचाळीस फाटा कुठला?
आमच्या गावात
तारापूर, तालुका
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर, जिल्हा सोलापूर. किती महिन्याची गाभ आहे आता?
आता हे लावून काढले आम्ही, तपासली नाही, तीन चार महिने झाले.
तीन चार महिन्याचे. नाव सांगा.
श्याम दत्तात्रय शिंदे,
श्याम दत्तात्रय शिंदे, गाव तारापूर, तालुका पंढरपूर,
तारापूर, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव बारा चौसष्ट तेरा पंधरा.
एक्क्याण्णव बारा चौसष्ट तेरा पंधरा. किती किंमत सांगितली?
सांगताना सांगितले पन्नास हजार.
पन्नास हजार. कमी जास्त होतील. अशा प्रकारच्या गायी येतात आता. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद. ही एक गाय आलेले आता, व्यापारी वर्गाने घेतलेले गाय आहेत. गाय कोणाचे आहेत मालक? किती येताल गा बाई?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा का? आणि ही
ती पायदारू.
पहिला रोय. पहिल्या रोजी किती किंमत सांगितली?
त्याचं तीस हजार.
तीस हजार. आणि ही दुसऱ्यांदा का बनाय तिची?
तिचं पण तीसच.
तीसच का? ही दूध किती देते? पाच रुपये
काय पाच रुपये दीड दीड लिटर.
दीड दीड लिटर का? नाव सांगा.
संदीप वाघमोडे,
संदीप वाघमोडे, गाव
अं, शेळगाव,
शेळगाव, तालुका इंदापूर.
जिल्हा पुणे.
मोबाईल नंबर सांगा.
सत्तर त्र्याऐंशी सत्तावन्न त्रेपन्न साठ.
पुन्हा एकदा सांगा.
सत्तर त्र्याऐंशी सत्तावन्न त्रेपन्न साठ.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. हे व्यापारी आहेत, यांच्या पहिल्यापासून पिढ्यानपिढ्या देशी गायांचाच व्यवसाय करतात. तर हे इंदापूर तालुक्यातील गावोगावच्या गायी घेऊन इथं सांगोला बाजारमध्ये आणतात. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी ह्यांच्या संपर्कात राहिले तरी चांगली गाय भेटून जाईल तुम्हाला.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.